आउट झालेला आहे. एक सेकंद आणि त्रेपन्न, एक मिनिट आणि त्रेपन्न सेकंद. अतिशय उत्कृष्ट प्रकारचं दोन्ही संघांचं त्या ठिकाणी खेळ. खेळातून शिकावं ते हार आणि जीत. आपल्या या मैदानावरती शाळेच्या वतीनं नेहमी या ठिकाणी आपल्याला सहकार्य करणारे आपले पत्रकार इसाकभाई शेख या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले. आल्या आल्या लगेच त्यांनी त्या ठिकाणी कॅमेरा सुरू केलाय आणि तुमचं छायाचित्र त्या ठिकाणी टिपण्याचं काम चालू केलंय. आपल्या शाळेची खऱ्या अर्थानं वर्तमानपत्रामध्ये किंवा टीव्ही चॅनलला खऱ्या अर्थानं ओळख झाली ती इसाकभाईमुळे आणि खूपच त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम. विद्यालयाच्या वतीनं त्यांचं हार्दिक असं अभिनंदन. आणि बेके पुन्हा त्या ठिकाणी एंट्रीसाठी शेवटचे पंचावन्न सेकंद बाकी आहेत. खेळाडूंमध्ये बोलायचं नाही, खेळ दाखवायचा आहे. आणि उत्कृष्ट अशा प्रकारचा एक गडी बाद करण्यामध्ये सुशांत यशस्वी झाला. आता शेवटचे चाळीस सेकंद बघूया कोणाकडे जितेचं पारडं जातंय. दोन गडी बाद करण्यामध्ये या ठिकाणी भालेराव यशस्वी ठरलाय. पुन्हा या ठिकाणी चढाई सुरू होते. इयत्ता सात ब चांगल्या प्रकारचा खेळ दाखवतो तो. सर्वांनी जरा टाळ्या वाजवून त्यांना त्या ठिकाणी चेरप द्यायचा आहे. दोन्ही संघ त्या ठिकाणी कमी नाहीत. आणि शेवटची last raid, last raid, last. आता बघूया यातून काय होते ते. आशिष यादव चढाईसाठी गेलेला आहे आणि एक खेळाडू या ठिकाणी सातवीचा टाइम ऑफ झालेला आहे. आणि दोन्ही संघाचे या ठिकाणी खूप खूप छान ठिकाणी अभिनंदन. उत्कृष्ट खेळ केला. आता दोन्ही संघाने इयत्ता सहावी चा संघ दहा गुणांनी त्या ठिकाणी विजयी झाला. अर्थात जो त्याच्या समवेत संघ होता तो सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा खेळ खेळू शकला आणि म्हणून त्या दोन्ही संघात त्या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. चला बाकीच्या विद्यार्थ्यांनी मैदानाच्या बाहेर चला, मैदानाच्या बाहेर चला, मध्ये थांबायचं नाही कुणी. आपल्याला आनंद जरूर घ्यायचा आहे परंतु मैदानावरती नाही, बेशिस्तपणा चालणार नाही. चला पाठीमागे.
वाया सर, पुढचा संघ पुकारा.
चल बाकीचे खाली बसा.
पुढचा संघ लगेच तयार ठेवा ना सतीश.
इयत्ता दहावी ब विरुद्ध नववी क हा सेमी फायनलचा सामना आपल्या याच मैदानात या ठिकाणी होणार आहे. उत्कृष्ट पद्धतीची चढाई त्या ठिकाणी कानडे करतोय आणि सुंदर दोन गडी त्या ठिकाणी बाद केलेले आहेत. एक बोनस आणि एक गडी. वा, सुंदरच गुण कसे घ्यावेत हे शिकावं फक्त येळवे करून. सुंदर प्रकारचा अशा प्रकारचा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय मैदान क्रमांक दोन वरती. आणि साईराज भेके एंट्रीसाठी आहे आणि प्रयत्न असफल ठरला. भेके आउट झालाय. अथर्व पवारने त्या ठिकाणी प्रयत्न केला परंतु अपयशस्वी झाला आणि एक गुण समोरच्या संघाला त्या ठिकाणी मिळाला. अतिशय शांततेने खेळणारा खेळाडू, उत्कृष्ट अशा प्रकारची चढाई करून त्या ठिकाणी समोरच्या संघाचे आणि खेळावं कसं हे फक्त येळवेतून शिकावं. तीन गुण या ठिकाणी येळवेनं मिळवले. खूपच सुंदर प्रकारचा असा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो सामना आणि अटीतटीचा सामना. बघूया यश आणि अपयश कोण खेचून आणतंय. सुंदर प्रयत्न परंतु असफल. दोन गुण आणि एक बोनस या ठिकाणी घेतलाय. अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणार भेके. पवार आउट झालेला आहे. आता एंट्रीसाठी पुन्हा भेके. तीन मिनिट आणि फक्त अठ्ठावीस सेकंद बाकी आहेत. वा, सुंदर. भेकेचं खेळाकडे असलेलं कौशल्य खरोखर सुंदर आणि कहडणे चढाईसाठी जातोय परंतु असफल ठरला.
पुन्हा बेके एंट्रीसाठी आणि शेवटचे दोन मिनिट आणि अठ्ठावन्न सेकंद बाकी आहेत. वा छान. आणि येळवे आउट झालेला आहे. आता लोखंडे चढाईसाठी या ठिकाणी येतोय आणि खरोखर त्या ठिकाणी लोखंडेने दोन पॉईंट घेतले, दोन गडी बाद केले. शेवटचे एक मिनिट आणि अठ्ठेचाळीस सेकंद या ठिकाणी बाकी आहेत. पवार खेळण्यामध्ये अयशस्वी झाला आणि तो बाद होतोय. पुन्हा बेके या ठिकाणी चढाईसाठी येतोय. अतिशय उत्कृष्ट खेळ, कशा प्रकारे समोरच्या संघाला घेरता येईल हे फक्त बेकेकडून शिकावं. यानंतर डोके आपल्या चढाईसाठी जातोय. अतिशय दोन्ही संघ तुल्यबळ, उत्कृष्ट अशा प्रकारचा अटीतटीचा सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुंदर. आणि अठ्ठावन्न सेकंद शेवटचे बाकी आहेत. पुन्हा एकदा लोखंडे आणि दोन गुण या ठिकाणी अधिक दोन, दोन अधिक दोन चार गुण, चार गुण या ठिकाणी लोखंडेने घेतलेत. आणि शेवटचे सव्वीस सेकंद बघूया काय करामत घडते ती सव्वीस सेकंदाची. सेकंद कमी होतात आणि खेळामध्ये त्या ठिकाणी उत्कृष्ट अशा प्रकारे चुरशी निर्माण होते. एक एक एंट्री या ठिकाणी महत्वाची आहे, बघूया. परंतु अयशस्वी या ठिकाणी येळवे. टाइम ऑफ झालेला आहे sir, time off, time off. अतिशय सुंदर खेळ दाखवला दोन्ही संघानं. उत्कृष्ट प्रकारची या ठिकाणी खेळाची पद्धत आणि खऱ्या अर्थानं खेळ खेळताना यश अपयश हे येणारच आहे, परंतु त्याच्यामध्ये त्या ठिकाणी लास्ट रेड आणि शेख त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं यश कुणाकडे हे दाखवून देणार आहे. यश खाली बसतो.
आणि टाइम ऑफ.
या बाजूला.
दहावी बचा संघ अशा प्रकारचं सुंदर प्रकारचं यश खेचून आणलंय. मी मगाशी सांगत होतो, यश अगदी जवळ आहे आणि तो यश अगदी खऱ्या अर्थाने खेचून आणला त्याने.
ए, जरा जल्लोष करा.
भारत माता की, भारत माता की. चला, मुलींचा सामना दहावी ब विरुद्ध नववी ब क हा फायनलचा सामना. चला, मुलींनी मैदानावर यायचंय. दहावी ब विरुद्ध नववी ब क. व दोन्ही संघाच्या खेळाडू विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहे. आज सकाळपासून या मोठ्या गटाच्या स्पर्धेचं गुणलेखन विद्यालयाचे ज्येष्ठ गणित शिक्षक श्री घाडगे सर यांनी अतिशय योग्य रीतीने केलंय. त्यांचंही मी नियोजन कमिटीतर्फे हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यांच्या समवेत मायक्रो ऑब्झर्वर म्हणून इनामदार सर सकाळपासून बसून आहेत, त्यांचे हार्दिक आभार. नववी ब कने टॉस जिंकून रेड घेतलेली आहे आणि सामना या ठिकाणी सुरू होत आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी, जोरात टाळ्या. सुरू. टाइम लावून या ठिकाणी रेड टाकते वैष्णवी भालेराव, जिला बोनस क्वीन असं म्हणतात, जिने सेमीफायनल मध्ये तब्बल सहा बोनस मिळवले. मात्र यावेळेस ती बोनसही नाही आणि स्वतःलाही सुरक्षित आपल्या मैदानामध्ये आणू शकली नाही. सावली विश्वासराव या ठिकाणी चढाई करते. उजव्या बाजूने या ठिकाणी चढाई करते सावली.
मंचर परिसरातील कळमनगरीचं नाव हे क्रीडा क्षेत्रासाठी अग्रस्थानी घेतलं जातं. त्याची प्रचिती आज दिवसभर चाललेल्या या खेळाच्या स्पर्धांमधून लक्षात येते की एक से बढ़कर एक खेळाडू आपलं कलागुण या ठिकाणी दाखवत आहेत. खेळाचं खेळाच्या नियमाप्रमाणे कसं खेळावं हे आपल्या खेळातून या ठिकाणी दाखवत आहेत. एक गुण डावीला या ठिकाणी मिळालेला आहे. बाद झाली होती कीर्ती आणि चढाईसाठी येत आहे पुन्हा एकदा सावली. विश्वासराव. बोनस पॉइंट सावलीने घेतलेला आहे. डाव्या बाजूने या ठिकाणी चढाई करते सावली आणि तिला पकडण्याचा प्रयत्न यशस्वी. सावली बोनस सह एक गुण त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहे. चला रेड टाकायची नववी ब कडून प्राची डावरे. प्राची या ठिकाणी चढाई करते आणि बाद, एक बाद झालेली आहे. प्राचीने एक गुण मिळवून दिले आपल्या संघाला. बहुमूल्य असा तो गुण. संघाची सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये झालेली पडझड मात्र या एका गुणाने थोडासा आशेचा किरण त्या ठिकाणी मिळाला होता. लागलीच त्या ठिकाणी, मात्र सावली डावरेनं तो आनंदाचा क्षण त्यांच्याकडून हिरावून एक गुणाची कमाई आपल्या संघासाठी केलेली आहे. पुन्हा एकदा प्राची डावरे, मात्र यावेळेस प्राची अयशस्वी आणि स्वतः बाद झालेली आहे. वैभवी आणि वैभवीला पकडण्यात यश मिळालेलं आहे आणि आम्हाला वाटतंय सुपर टॅकल आहे सर, सुपर टॅकल आहे. त्यामुळं एक अधिक दोन असे तीन गुण नववीला मिळालेले आहेत. चला पटकन, चला मारा ना रेड. कीर्ती कीर्ती भालेराव उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी रेड मारते. स्कोर झालेला आहे, या रेड नंतर सांगितलं जाईल. वाडेकर सर, स्कोर सांगा सर. वाडेकर सर ऑनलाईन. पाच चार.
आणि बाद. नवीला पुन्हा एकदा एक गुण मिळाला आणि पाच पाच असा अटीतटीचा सामना सुरुवातीच्या पाच सेकंद पाच मिनिटांमध्ये झालेला. शेवटची दोन मिनिटं बाकी आहेत आणि सुंदर टॅकल त्या ठिकाणी केलेला आहे नवीन. सुपर टॅकल नाही, सुंदर टॅकल म्हटलं सर मी. चढाई करण्यासाठी गेलेली आहे ती समृद्धी रोकडे. पाहूया किती खेळाडूंना बाद करण्यात यश मिळवते समृद्धी. आणि समृद्धीने एका खेळाडूला बाद करण्यात यश नक्कीच मिळवलंय. संयम सुटलेला आहे दहावी ब च्या खेळाडूंचा. नववी व मला वाटते एक किंवा दोन गुणांनी सध्या पुढे असावेत. मनीषा आलेली आहे चढाई करण्यासाठी आणि मनीषाला पकडण्याचा प्रयत्न यशस्वी. बाद झाली आहे मनीषा. एक गुण नववीला मिळालेला आहे. चला, शेवटची एक मिनिट आणि सव्वीस सेकंद बाकी आहेत आणि बाद. केस पकडायची नाही हा. मुलींना परत एकदा सूचना आहे, केस पकडायची नाही. चला, रेडसाठी आली मधुरा कुदळे. नक्कीच मधुरा आपल्या संघाची जी झालेली पडझड रोखण्यासाठी प्रयत्नशील, मात्र सोडा अयशस्वी. आणि एक अधिक दोन. काय काय झालं? निरीक्षक इनामदार सरांनी आत्ताच निकाल कळवलेला आहे. पंचांनी दुसऱ्या आपल्या सुरुवात करा. वेळ सुरू झालेली आहे. स्टार्ट. चढाई करण्यासाठी आलेली आहे प्राची प्राची डावरे. जिने पहिल्या रेड मध्ये दोन गुणांची कमाई केली होती प्राचीनं. पाहूया आणि या ठिकाणी सुपर टॅकल, सुपर टॅकल आहे सर, बरोबर. तिघांमध्ये बाद केल्यामुळे एक अधिक दोन असे तीन गुण या ठिकाणी दहावीला मिळालेले आहेत. पुन्हा एकदा दहावीचा संघ गुणतालिकेमध्ये अग्रस्थानी येण्याच्या प्रयत्नामध्ये यशस्वी होताना दिसतोय. बारा अकरा, बारा गुण नववी, अकरा गुण दहावी, फक्त एका गुणाचा फरक आहे.
एक गुण मिळालाय, बारा बारा. समान गुण झालेले आहेत. शेवटची सहा मिनिटं बाकी आहेत. भरपूर वेळ आहे अजून. जो संघ संयम आणि खेळाचं उत्कृष्ट प्रदर्शन दाखवेल तो संघ हा फायनलचा अंतिम चषक उठवण्यामध्ये सक्षम ठरेल. पाहूया कोणता संघ, नववी का दहावी. वाडेकर सर विरुद्ध घाडगे सर असा हा सामना या ठिकाणी रंगतोय. सोबत दांडोरे मॅडम यांच्याही काही मुली या संघामध्ये खेळताना दिसत आहेत, त्यांचंही अभिनंदन. सुपर टॅकल होईल धरा नाही चला तेरा बारा, तेरा झाला दहावी, बारा नववी. चढाई करतोय ते कीर्ती भालेराव. द्विधा मनस्थितीमध्ये असलेली कीर्ती कोणत्याही प्रकारची जोखीम न घेता माघारी आपल्या मैदानामध्ये. पाहूया सुपर टॅकल करण्याची संधी आहे कीर्ती आणि तिच्या समेत आहे ते प्रांजल कानडे. मात्र प्रांजलने तिथे यशस्वी दोन अधिक दोन असे चार गुण दहावीला मिळालेले आहेत. आणि दहावी गुणतालिकेमध्ये मला वाटतं सतरा आणि नववी बारा, पाच गुणाने दहावीने पहिल्या तीन मिनिटांमध्ये पाच गुणांची आघाडी घेतलेली आहे. टाइम ऑफ. वाडेकर सर आणि दांडोरे मॅडमच्या वर्गाला ते यश प्राप्त होतंय का की वाडेकर सर अव्वल करतायत याचा निर्णय आपल्याला तीन मिनिटं आणि तेहतीस सेकंदानंतर लगेच कळणार आहे. वाडेकर सर फार वाडेकर सर फार उत्सुक आहेत. जरी शाळेत नसले तरी मोबाईलवरून कॉन्टॅक्ट करून आपल्या वर्गाची प्रगती जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी वाडेकर सर करतायत. आणि सरांनाही शंभर वर्षाचं आयुष्य आहे की त्यांनी आत्ताच मैदानावर आलेले आहे. त्यांचा संघ या ठिकाणी विजयाच्या मार्गावर आहे आणि आपल्या संघाला प्रोत्साहन देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी वाडेकर सर स्वतः मैदानावर उपस्थित झालेले आहेत.
शेवटची दोन मिनिटं आणि एकावन्न सेकंद मिळालाय तो दहावीला. दहावीची गुणसंख्या झाली ती अठरा आणि नववीची बारा. सहा गुणांनी दहावी आघाडीवर आहे. विजयी होणाऱ्या संघाच्या वर्ग शिक्षकाकडून नक्कीच आम्हाला मेजवानी मिळेल यामध्ये आम्हाला तीळ मात्र शंका नाहीये आणि ती देण्यासाठी वाडेकर सर अतिशय धावत पळत या ठिकाणी उपस्थित राहिले. याची देही याची डोळा आपल्या संघाचा विजय पाहण्यासाठी, तो क्षण अनुभवण्यासाठी वाडेकर सर मंचरवरून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पुन्हा एकदा चढाई करते ती साव. शेवटची एक मिनिट आणि चौतीस सेकंद बाकी आहेत. किती गुणांची आघाडी आहे गाडगे सर दहावीकडे? सहा गुणांची आघाडी आहे. पाहूया एक मिनिट आणि वीस सेकंदामध्ये ही आघाडी तोडण्याचं काम नववी ब च्या विद्यार्थिनी करतायत का? स्वतः वर्ग शिक्षक त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना रिस्क घेऊ नका असं सांगतायत ते आपल्या खेळाडूंना. वेळ काढूपणाचं धोरण स्वीकारावं असं त्यांनी आत्ताच सूचना आपल्या वर्गातील विद्यार्थिनींना दिलेल्या आहेत. शेवटची चौपन्न सेकंद. किती? एक ना दोन दोन खेळाडू बाद झालेले आहेत. समृद्धी रोकडे, मला वाटतं तिच्या संघाकडून ही तिची अंतिम चढाई असू शकते, कारण शेवटची वीस सेकंद बाकी आहेत आणि जवळजवळ विजय दहावी ब चा निश्चित होणार शक्य झालेला आहे. पाहूया समृद्धी काय करते आणि वेळ संपलेली आहे आणि या वेळेला दहावी ब किती गुणांनी जिंकले सर? आठ गुणांनी जिंकलेला वर्ग शिक्षक वाडेकर सर आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींच्या दहावी बच्या. चला एक फोटो या ठिकाणी छायाचित्र विजयी खेळाडूंचं विद्यालयातील सर्व शिक्षकांसमवेत आणि मध्ये थांबणार आहे.
अरे वडा.
आणि नाणेफेक आठवीनं जिंकलेली आहे आणि त्यांनी काय घेतलंय, मैदान घेतलेलं आहे. म्हणजे चढाई करण्याची संधी दहावी बला दिलेली आहे. पाहूया, सुरू कर रे, टाइम लाव.
भाई भाई का प्रेम.
काय वाटतंय इनामदार सर तुम्हाला, कोणता संघ यामध्ये जिंकेल? आठवी ब. नक्कीच आठवी ब चा संघ जिंकेल, कारण आपण वर्ग शिक्षक आहात. या ठिकाणी दोन बंधू बेके, एक दहावीमध्ये तर एक आठवीमध्ये, या दोन बंधूंमध्ये असणारा हा सामना. निरंजन जो मागच्या सामन्याचा सामनावीर बाद झालेला आहे, मात्र यावेळेस
भेके ब्रदर्स
आठवीने घाबरायचं नाहीये, कॉन्फिडंटली खेळायचंय. शाबास. बेकेने प्रयत्न केला पकडण्याचा, मात्र तो अयशस्वी ठरलाय.
भेके इथे.
यश चढाई करण्यासाठी आणि सहज त्या ठिकाणी त्या जाळ्यामध्ये अडकला यश. ठीक आहे, लहान मुलं आहेत आणि दहावी बने सुद्धा त्यांना अतिशय सहज त्या ठिकाणी बाद केलेला आहे. चढाई करण्यासाठी गेलाय तो सार्थक कानडे आणि सार्थक बाद झालेला आहे.
कडू.
आणि या ठिकाणी पूर्ण संघ या ठिकाणी पहिल्या दोन मिनिटांमध्ये बाद झालाय तो आठवी बचा. दोन गुण जादा त्या ठिकाणी मिळालेला आहेत. काय वाटतं इनामदार सर आपल्याला या पडझडीनंतर कोणता संघ जिंकेल? आठवी ब. इनामदार सरांच्या या कॉन्फिडन्स बद्दल तुम्हाला काय वाटतं विद्यार्थ्यांना, कोण जिंकेल?
दहावी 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 जिंकणार.
ठीक आहे, इच्छाशक्ती असली पाहिजे.
आरडा आठवी पण सगळे दहावीचे आम्ही दोघं.
चालू आहे गुण मांडण्याचं काम गुणलेखक गाडगे सर करतायत. एक गुण आतापर्यंत आठवी बल त्या ठिकाणी मिळालेला आहे. दोन झालेले आहेत
बेके जपून सर बेके.
आणि पकडण्याचा प्रयत्न मात्र अयशस्वी. किती गड्यांना तो बाद करतोय? दोन. आठवी बचे दोन खेळाडू त्या ठिकाणी बाद झालेले आहेत. बस बस, सोडा सोडा सोडा.